धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या हिंगोली जिल्हा शाखेची आज नवी नियुक्ती करण्यात आली. संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम शासकीय विश्रामगृह येथे पार पडला. यावेळी जिल्हाप्रमुखपदी पिंटू दादा गोरे, उपजिल्हाप्रमुख नारायण दादा जाधव यांची निवड करण्यात आली. औंढा तालुकाध्यक्षपदी मीनाक्षी जमदाडे, जिल्हा सचिवपदी महिला शाखेच्या शिवकांताताई खुडे यांची निवड झाली. युवा महिला जिल्हाध्यक्ष म्हणून पल्लवी ताई गायकवाड यांची नियुक्ती झाली. शहराध्यक्षपदी संतोष खंदारे यांना जबाबदारी देण्यात आली आहे. गौरक्षक संपर्क प्रमुख म्हणून कृष्णाभाऊ जगताप यांची निवड झाली असून त्यांच्यासोबत उपमनीष गोस्वामी, शहराध्यक्ष पवन तडसे, औंढा तालुकाध्यक्ष सुभाष गारोळे, विनायक भाऊ लांडगे, सामाजिक कार्यकर्ते दशरथ भाऊ पवार, अमोल गोंगडे व अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी जिल्हाप्रमुख पिंटूदादा गोरे यांनी सांगितले की संस्थेच्या माध्यमातून समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी काम करण्याचा आमचा प्रयत्न राहील. समाजातील शोषित, उपेक्षित घटकांसाठी ही संघटना कार्यरत राहील. TV 24 मराठीसाठी Raju Magar, मुख्य संपादक, हिंगोली.
धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान आयोजित आज शासकीय विश्रामगृह येथे आजच्या बैठकीत आपण गौरक्षक पदाच्या नियुक्त्या केलेल्या आहेत. त्याच्यात आपले संपर्क प्रमुख, उपसंपर्क प्रमुख आणि शहर प्रमुख यांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत. तरी सर्वांना हार्दिक अभिनंदन आणि चांगले काम करा हेच बाळराजे आवारे पाटील यांच्याकडून आदेश आलेले आहेत. जय शिवराय.
जय शिवराय, जय शंभूराजे. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील, मी हिंगोली जिल्हा प्रमुख, आमचे उपजिल्हा प्रमुख नारायणदास जाधव आणि आमचे सहकारी मित्र कृष्णाभाऊ जगताप यांना आम्ही आज तीन नियुक्त्या हे केलेल्या आहेत आणि आम्ही गौरक्षक पदाची आज हिंगोली जिल्ह्याच्या ठिकाणी स्थापना केली आहे. तरी आमची धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने कुठेही कोणतीही गाडी जात असली आमच्या गौरक्षकला कॉल करा. ही आमचा मोबाईल नंबर धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान हिंगोली जिल्हा प्रमुख 8080955084 हे नंबर आहे. तरी कोणत्याही कुठेही अडचण आली, कोणतीही गाडी असेल जात असेल, तुम्ही लक्ष करा आणि गौमाता वाचवायचं काम करा. जय शिवराय, जय शंभूराय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. बाळराजे आवारे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. जय श्रीराम, जय श्रीराम. हर हर.